रोटरी क्लब ऑफ मंचरचा 23वा पदाधिकार स्वीकार समारंभ हा सिल्क रूट रिसॉर्ट मंचर येथे पार पडला. त्यामध्ये रोटरी क्लब ऑफ मंचरचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून श्री ज्ञानेश्वर विठ्ठल चव्हाण आणि सेक्रेटरी श्री योगेश भीमा शिंदे यांनी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपला पदभार स्वीकारला आणि मावळते अध्यक्ष सचिन निगोट यांनी सर्वांचं स्वागतही केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी डिस्ट्रिक्टचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर 26-27चे नितीन ढमाले आणि असिस्टंट गव्हर्नर विन्सेंट सालेर तसेच शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सचिन पानसरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला मंचर रोटरी क्लबचे सर्व सभासद उपस्थित होते. त्यामध्ये डॉक्टर मोहन साळी, डॉक्टर गुजराती, आशिष पुंगलिया, सचिन काजळे, प्रशांत बागल, डॉक्टर शिवाजी थिटे, अजय घुले, भूषण खेडकर, सचिन चिखले, आदिनाथ थोरात, सचिन ढोबळे, बाबाशेठ वाळुंज, विग्या वाघी विकास विद्यालयाचे संचालक दीपक चौरे, जनार्दन मेंगडे, अरुण चिखले, रामदास मेंढे, अविनाश ढोबळे, गोरक्ष थोरात, माजी प्राचार्य अंकुश शिंगाडे, शरद पोखरकर, ॲडव्होकेट बाळासाहेब पोखरकर, इंजिनियर बाळासाहेब पोखरकर, पत्रकार सुदामराव बिडकर, अभिजित काजळे, तुषार कराळे, रुपेश बडे, महेश गावडे, सचिन लोंढे, निवेदक निलेश पडवळ आणि इतरही मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. Pune नाशिक रोडवरील मंचर क्लबचं काम कौतुकास्पद आहे. मंचर क्लबची स्ट्रेंथ ही मोठी आहे असे गौरवोद्गार नितीन ढमाले साहेब यांनी यावेळी काढले. अध्यक्ष पदभार स्वीकारल्यानंतर ज्ञानेश्वर चव्हाण पुढे म्हणाले, पुढील वर्षभर क्लबसाठी पूर्ण वेळ देऊन पदाला न्याय देऊन सर्वसामान्य घटकांसाठी काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.